जर 4137 भागेला 1.75 बरोबर 2364 होत असतील, ही माहिती आपल्याकडे आहे. जर असं असेल तर 41.37 भागीला 17.5 बरोबर किती होणार? बघा, इथे 41 आणि हे 4137 भागीला 1.75 आहे, तिथे काय 17.5 आहे आणि इथे एक दशांश चिन्ह दिलेलं आहे. माहितीच्या आधारावरून आपल्याला असं लक्षात येईल की येणारं उत्तर जे आहे ते 2 3 6 4 हे अंकच त्याच्यामध्ये असतील, क्रमही बदलणार नाही, पण दशांश चिन्हाची जागा बदलेल. आता ते म्हणून अशा पद्धतीचा प्रश्नाला आपण कसं सोडवायचं हे या ठिकाणी प्रामुख्याने बघत आहोत. तर आपण या गणिताला सोडवताना बघा, 41.37 भागीला 17.5. आपण हा घटक शिकत असताना एक गोष्ट लक्षात घेतलेली आहे की जेव्हा आपल्याला दशांश अपूर्णांकाचा भागाकार करायचा असतो तेव्हा आपण काय करतो की दिलेला हे जे छेद आहे, दिलेला अपूर्णांक जो आहे त्यातला जो छेद आहे त्याला पूर्णांकामध्ये रूपांतरित करतो. मग याला पूर्णांकामध्ये रूपांतरित करायचं असेल तर एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणून याला 10ने गुणावं लागेल. आपण छेदाला 10ने गुणलं म्हणून अंशाला सुद्धा 10ने गुणावं लागेल, ते क्रमप्राप्त आहे. मग इथे काय होईल, 10ने गुणल्यानंतर हे जे दशांश चिन्ह आहे एक घर उजवीकडे जाणार, म्हणजेच 413.7 अशी ही संख्या होणार आणि ही होणार 175. आता आपल्याला काय करायचं आहे ते इथे सरळ सरळ या 413.7 ला आपल्याला 175ने भागायचे आहे. भागताना आपल्याला आधार कशाचा मिळेल याचा बघा, 175ला नी याला आपल्याला 2ने भाग द्यावा लागेल. 2ने भाग दिला असता 175 दोन्ही होतात 350. याची वजाबाकी केली आपल्याकडे आले 63. 63 आल्यानंतर पहा सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला ही संख्या घ्यावी लागेल, 7 घेतला, पण त्याआधी इथे दशांश चिन्ह आहे, इथे दशांश चिन्ह देऊन द्या. मग कितीने भाग द्यावा लागेल, 3ने भाग द्यावा लागेल. तर 3ने भाग दिला असता किती येतात पहा, तर आपण समजायला 3ने भाग दिला, 3 5 15 5 हातचा आला 1, 3 7 21 आणि 1 22 2 हातचा आले 2, 3 1 3 आणि 2 5, म्हणजे 525. आता यातून हे 525 वजा करावे लागतील. 525 वजा केले असता इथे 2 उरतात, इथे 1 उरतो आणि इथे 1 उरतो. किती आले इथे 1 1 2. आता आपल्याला 112 मध्ये कशाने भाग जात नाही, 112 मध्ये 175 भाग जात नाही, त्यामुळे इथे काय करावं लागेल आपल्याला 0 घ्यावं लागेल.
शून्य घेतला इथे, याच्या आधी आपण कितीने भाग दिलेला आहे? 3ने भाग दिलेला आहे. शून्य घेतला, शून्य घेतल्यानंतर आता आपल्याला कितीने भाग द्यावा लागेल? 6ने भाग द्यावा लागेल. 6ने 175 नी 6ने जर भाग दिला तर 6 पंचे 30 शून्य, हातच्याले 3, साइन साती 42 आणि 3 45, हातच्याले 4, 6 1 6 4 10, म्हणजे किती येतील इथे? 1050. 1050 आले. इथे वजाबाकी केली असता शून्य, 12तून 5 गेले 7 राहिले, हातचाला 1, इथे शून्य आलं, इथे शून्य आलं. पुन्हा काय होईल आपल्याला इथे 70ला 175नी भाग जात नाही म्हणून आपल्याला शून्य द्यावं लागेल इथे. आणि शून्य दिला असता आता आपल्याला 175 किती, 175 चौक, 175 चौक किती होतात? 700. 700. आता आपल्याला हे 0 0 0 आलेलं आहे. उत्तर किती आलं इथे आपल्याला? 2.364.